हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सगळ्यांनी मस्तपैकी काही काही प्लॅन्स केले असतील ह्या वर्षामध्ये की आम्हाला हे करायचे ते करायचे. तसे मी पण काही केले, पण मी सुरुवात नाही केली अजूनपर्यंत, कारण सुरुवात करायच्या अगोदर ना आपलं माइंड सेट करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे मी काल सकाळी उठली वगैरे छान निवांत, कारण ऑफिसला जायचं नव्हतं, सुट्टी होती. तो पहिला विचार केला की आज सुट्टी आहे ना, मला पूर्णपणे आयुषसोबत वेळ घालवायचा आहे, कारण त्याला वेळ मला खूप कमी द्यायला मिळतो. तुम्हाला माहिती आहे, ज्या स्त्रिया काम करतात, बाहेर जाऊन काम करतात आणि घरात त्यांची लहान लहान मुलं असतात, तर त्यांना माहिती की आम्ही घरी जाऊन कधी आपल्या मुलाला भेटतो, काम करतो आणि वेळ देतो, ह्याच माइंड सेटमध्ये असतात. तसंच मी पण काहीसं असते, पण माझं थोडंसं अजून एक एक्स्ट्रा असतं की मला यूट्यूबचं पण काम करायचं आहे. तसं मी माझी प्लॅनिंग केलेली असते. सो काल खूप जणांनी असं केलं असेल, सकाळी उठून व्यायाम करावा, छान हेल्दी खावं, अभ्यास करावा, मंदिरात जावं, डेफिनेटली मंदिरात जावं, देवाचे आशीर्वाद घ्यावे. सो हे सगळं मी टीनेजमध्ये केलं केलं आणि हे फक्त स्टार्टिंगच्या दिवसांमध्ये काही घडतं, नंतर काही घडत नाही. त्याच्यामुळे मी पहिल्या दिवशी आपलं ना माइंड सेट करणं गरजेचं आहे की मला काय करायचं आहे ह्या वर्षामध्ये, काय माझे प्लॅन्स आहेत, त्याच्यासाठी मला काय काम केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींना मी काल पूर्णपणे सेट केल्या. आणि असं स्वतःला हे केलं की नाही रेश्मा, आता भरपूर झालं, टंगळ मंगळ भरपूर झाली. कधी कधी आपण गिवअप देऊ, म्हणजे गिवअप म्हणजे की असं वाटतं की नाही मला ही गोष्ट नाही आहे त्याच्यामुळे मी नाही करत. नाही, सगळ्या गोष्टी खूप चांगल्या आहेत. मी नेहमी म्हणते ना, काहीतरी शिकलं तर त्याचा आज ना उद्या त्याचा फायदा येतो. तर माझं पण असंच होतं की मला ही गोष्ट आवडत नाही तर मी का शिकावी, असं होतं. पण कधी कधी काय होतं ना की आपण ज्या प्लॅटफॉर्ममध्ये आहोत तर त्या प्लॅटफॉर्ममध्ये ती गोष्ट खरंच गरजेची आहे, तर मग शिकण्यात काय वाईट आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी मी खूप खूप विचार केला आणि स्वतःला असं मेंटली घडवलं की नाही आत्ता बॉस तुला प्रिपेअर झालं पाहिजे असं. सो काय काय गोष्टी आहेत त्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि दोन हजार तेवीसमध्ये काय घडलं, म्हणजे काय गोष्टी ठरवल्या होत्या आणि काय काय झाल्या, हे सगळं प्लॅन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. हे सगळं माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठं घडलेलं म्हणजे तुम्ही माझ्यावरती जे भरभरून प्रेम देतात माझ्या व्हिडिओजना तेच आहे, म्हणून मी इथपर्यंत आहे, नाहीतर मी अजिबात इतर लोकांपर्यंत पोहोचलीच नसती. तुम्ही मला एवढं सपोर्ट करता आहेत त्याच्यामुळे माझं चॅनल एवढं पुढे जाण्यास मदत देखील झाली नसती. सो ही सगळ्यात मोठी दोन हजार तेवीसमध्ये माझी अचीवमेंट्स आहे आणि याहून चार पटीने मला दोन हजार चोवीसमध्ये सपोर्ट मिळा मिळावा हे एवढे माझे प्रयत्न डेफिनेटली असणार आहेत. सो दोन हजार तेवीसमध्ये काही नाही, मी फक्त जॉबला जॉईन झाली तर ती काही माझी अचीवमेंट्स नव्हती, माझी नीड होती, मला गरज होती, कारण मी मेंटली पूर्ण स्ट ही झाली होती, म्हणजे सगळ्या गोष्टी चालत होत्या त्या डोक्यामध्ये, पूर्णपणे जाम झाली होती की मी काय करू नेमकं, कारण यूट्यूबवरती पण तेवढं मला मिळत नाही आहे, सपोर्ट मिळत नाही आहे फायनान्शियली डेफिनेटली, कारण शिफ्ट करायचं आहे, भाडं वगैरे जाणार आहे. स्ट्रेस आला की बाबा फायनान्शियली मी कसं करू शकते, काय मॅनेज करू शकते, कारण एका आत्ताच्या सिच्युएशन आहे ना, एकाच्या पगारावरती अजिबात भागत नाही, दोघांचे पगार कमवून ते पण जेमतेम आपण काटकसर करून सगळ्या गोष्टी करत असतो. त्याच्यामुळे भाड्याने राहायचं. पहिलं मी हेवी डिपॉझिटने राहत होते तेव्हा चालून जात होतं, कारण की वर्षभर मी घरी होती. काही गोष्टी मी वर्षभरात बऱ्याच काही गोष्टी शिकली, प्रचंड जवळून खूप काही गोष्टी शिकली. सो त्याचं मला काही एवढं रिग्रेट वाटत नाही, कारण की तो आयुष्यातला एक पार्ट आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर कराव्या, खूप पर्सनल गोष्टी आहेत त्यामुळं. तर दोन हजार तेवीसमध्ये बस ऑफिस जॉईन केलं मी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची अचिव्हमेंट माझं कसं की आयश बेबी सिटिंगला राहायला लागला, कारण आजकालची मुलं राहत नाही, आईवडिलांना सोडून अजिबात राहत नाही. तर तो राहिला आणि मला एकदम टाटा बाय बाय मम्मा करून असं जर राहायला लागला तर मी थोडी हे झाली की यार जर मी हे दोन हजार बावीसमध्ये केलं असतं तर मे बी त्यावेळेला मी डिसिजन घेतला तो चुकीचा घेतला आणि काही गोष्टी घडल्या त्या घडल्या नसता, पण ठीक आहे, काही गोष्टी जेव्हा घडतात ना तर आपल्याला पुढे काहीतरी खूप चांगलं घडणार असतं म्हणून त्या गोष्टी घडल्या. सो त्याच्यावरती मला एवढं रिग्रेट नाही. पण आता यश मस्तपैकी राहिला की तो मस्त बेबी सिटिंगमध्ये राहतोय छानपैकी, म्हणजे आमच्या दोघांची अजिबात आठवण काढत नाही, रडत नाही. त्यामुळे सगळ्यात मोठी अचिव्हमेंट माझ्या आयुष्यामध्ये नाही. आणि दोन हजार तेवीसमध्ये मी ठरवलं होतं की घर बुकिंग करणार आहे आणि मी मला वाटतं ऑगस्टपासून मी घर बघायला सुरुवात वगैरे केली होती. तर त्यामध्ये बरं प्रचंड त्रास झाला, कारण जॉब जॉबला जाऊन प्लस यूट्यूबवरती मध्ये मध्ये मी काम करत होती. तर ह्या सगळ्या करत असताना मला ना म्हणजे घर बघण्यासाठी वेळ मिळत नव्हता. तर मी प्रत्येक संडे माझे घालवले, म्हणजे कुठचा असा एक रविवार नसेल की मी घरी बसली असेल. त्याच्यामुळे मी ते दोन तीन चार महिने ना माझ्यासाठी प्रचंड त्रासदायक, मग ते बोलतात ना शारीरिक पण प्रचंड मला त्रास झाला, कारण आराम मिळत नव्हता, रिलॅक्स होत नव्हतं, कारण बाहेर जाऊन काम करून घरात येऊन करणं आणि प्लस आपल्या ड्रीम्सना फॉलो करणं. सो ह्या सगळ्या कुठेतरी गोष्टींना म्हणजे आहेत खूप चांगल्या, पण शारीरिक त्रासदायक होत होत्या. पण मी हटणार नाही, मी जोपर्यंत माझं ते ड्रीम्स पूर्ण होत नाही तोपर्यंत मी करत राहणार. आणि वर्षाच्या शेवटी म्हणजे ऑक्टोबरला आमचं फायनली झालं ते. तर ह्या म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये आम्ही घर बुक केलं, त्याची प्रोसेस वगैरे आता कंप्लीट होईल पंधरा वीस दिवसामध्ये. सो एनिवेज म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये आम्ही घर बुकिंग जे ठरवलं की आम्हाला घर घ्यायचं आहे, कारण आम्ही बेबी सिटिंग सॉरी आम्ही जेव्हा हेवी डिपॉझिटून बाहेर पडलो ना तेव्हा आम्हाला रेंट एवढं देणं फार मुश्किल, कारण की दोघांच्या पगारावरती सुद्धा रेंट देऊन राहणं म्हणजे खरंच आजच्या ह्याच्यामध्ये ना आता आत्ताच्या ह्याच्यामध्ये खूप गोष्टी असतात, कारण स्पर्धा एवढ्या वाढलेल्या आहेत, मुलांच्या शिक्षणामध्ये एवढे कॉम्पिटिशन्स आहेत, महागाई आहे, सगळ्या गोष्टीमुळे ना खरंच दोघांचे पण प पगार अपुरे पुरतात. म्हणून मग आम्ही हेवी डिपॉझिटमध्ये राहायचो. आणि आता विचार केला होता की घर घेऊया, कारण भाडं पण प्रचंड जातं, प्रचंड भाडं जातं. आणि तुम्हाला माहिती आहे मी एवढी काटकसरी आहे, एवढं सेविंगच्या ह्याच्यामध्ये एवढं जर भाडं वेस्ट घालवणं तर माझ्या सगळं माझ्यासारखी सगळ्यात मूर्ख मुलगी कोणी नसेल की एवढा जर विचार करते सेविंगचा आणि एवढं भाडं जर घालवते तर माझ्या सगळ्यात खरंच सगळ्यात मूर्ख मुलगी कोणी नसणार. सो त्यामुळे विचार केला की बाबा फायनली आपण घर घेऊया, बुकिंग करूया, करूया मॅनेज. दोघं कमवतो आहोत त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम येणार नाही. एक कमवत असेल, एका एका म्हणजे एकाच्या अंगावर भार असेल तर प्रचंड त्रास असतो, त्याच्यामुळे दोघं कमवतो, त्याच्यामुळे इझिली गोष्टी होऊन जाणार, काही हरकत नाही, आपण करू शकतो. एकमेकांची साथ असेल तर डेफिनेटली होणार. हां, बट आनंद ह्या गोष्टीचा आहे की शून्यापासून करतोय, म्हणजे आम्हाला कुठच्याही फॅमिलीचा सपोर्ट नाही. इवन आमचं लग्न झालं तेव्हापासून आम्ही सपोर्ट घेतला नाही, कारण आमचं आम्हाला करायचं होतं. सो ह्या थॉट माइंडने आम्ही डे वनपासून बाहेर पडलो, म्हणजे आमचं डे वनपासूनच आम्ही भाड्याने राहतो आहोत, त्याच्यामुळे शून्यापासून आम्ही सुरुवात केली आहे. चमचापासून वाटीपासून आम्ही स्वतःच्या स्वकष्टाचं आहे. त्याच्यामुळे जे मी तुम्हाला सांगते ना, मी मी फायनान्स बघितलं, माझा बेस बघितला, तो रिअल ती स्टोरी खूप वेगळी आहे आणि त्यातून मी गेले, त्याच्यामुळे मी सेविंगला फार महत्त्व देते त्याच्यामुळे. आणि बस पेमेंट तुमच्यामुळे स्टार्ट झालं यूट्यूबचं, जे दोन वर्षानंतर मी दोन वर्षापासून जे मेहनत करते आहे ते पेमेंट तुमच्यामुळे स्टार्ट झालं. ह्या दोन तीन गोष्टी घडल्यात मस्त दोन हजार तेवीसमध्ये. बाकी ओव्हरऑल खूप सुंदर आयुष्य होतं, म्हणजे खूप सुंदर दिवस होते दोन हजार तेवीसमध्ये आणि असेच पुढे राहावेच हीच इच्छा आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये काय करावं, कारण आहेत खूप ड्रीम्स आहेत माझ्या, पण त्या म्हणतात ना जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत सांगू नये, तशातली मी नाही आहे, पण ठीक आहे, असं काही ठरवलं नाही आहे. फक्त स्वतःचा माइंड सेट केलं की फिजिकली फिट राहायचं आहे. आणि तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये एंडिंगमध्ये रेश्मा ही वेगळी दिस दिसा बघायला मिळेल, कारण मी खूप मला खूप काम करायचं आहे स्वतःमध्ये, ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, जो माझी फील्ड आहे तर तिथपर्यंत जर मला पोचायचं असेल तर डे टू डे तसं चालणार नाही. खूप गोष्टी शिकायला पाहिजे, स्वतःमध्ये चेंजेस केले पाहिजेत. प्रत्येक वेळेला मी जशी आहे तशी तुम्हाला पाहायला मिळेल असं नाही, ती तुम ती जी जशी आहे वैचारिक आहे तशीच तुम्हाला बघायला मिळेल डेफिनेटली. पण काही गोष्टींची गरज गोष्टी गरजेची असते, जसं फिजिकली मेंटेन राहणं फार गरजेचं आहे, कारण बाहेर जाऊन पण काम करतो, घरात जाऊन पण काम करतो, त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचा आपला हे भाग आहे तो म्हणजे आपलं फिजिकली मेंटेन राहणं, फिजिकली फिट राहणं फार गरजेचं आहे. सो दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात मोठं मला जर काम करायचं असेल तर माझ्या हेल्थवरती काम करायचं आहे, कारण मी दोन हजार तेवीसमध्ये प्रचंड हेल्थमध्ये खूप त्रास मला झाला आणि तो मला दोन हजार चोवीसमध्ये करायचा नाही. ज्या इच्छा माझ्या आहेत, ज्या ड्रीम्स आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. सो फिजिकली गोष्टींमुळेच थोडं कुठे कुठे थोडासा अडथळा निर्माण होतो, तो निर्माण करू द्यायचा नाही आहे. बस काहीतरी गोष्टी शिकायची आहे जी दोन हजार चोवीसच्या एंडला तुम्हाला बघायला मिळेल ना, तर ते काहीतरी शिकून काहीतरी स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करून मी तिथपर्यंत पोहोचलेली असेल आणि ते तिथपर्यंत मला पोहोचायचं, ती जोड तेवढी धडपड मला करायची आहे. That's it. आणि जो ऑडियन्स मला आता आहे त्याहून चार ते पाच पटीने मला ऑडियन्स मिळाय मिळवायचं आहे, तेवढं मला कमवायचं आहे.
आणि तसं मला प्रिपेअर करायचं आहे स्वतःला, that's it. कारण मी खूप दोन हजार तेवीसमध्ये विचार केला होता की खूप जणी म्हणजे जे मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांना विचारलं होतं की प्लीज मला हेल्प करा, आपलं हेल्प करा, पण कोणी हेल्प करत नाही. सो दोन हजार चोवीसमध्ये सेट केले की नाही, विदाऊट एनी हेल्प तुला पुढे जायचं आहे, तुला काही करून तुला स्वतःला पुढे जायचं आहे, कारण तू एखाद्याचा सपोर्ट घेऊन कोणी पुढे जाऊ शकत नाही आणि मी तरी जाऊ शकत असं मला वाटतं. कारण माझ्या आयुष्यातनं खूप काही गोष्टी लेट घडल्या आहेत, पण लेट घडल्या त्या खूप छान घडल्या आहेत असे. आणि दोन हजार चोवीसमध्ये एक गोष्ट सांगते, मला ना खूप मोठी ट्रिप प्लॅन करायची आहे, म्हणजे विदिन महाराष्ट्र असू दे की विदिन इंडिया असू दे, खूप मोठी ट्रिप प्लॅन करायची आहे. कारण मी ट्रॅव्हल पर्सन आहे, मी मला कपडे घालायला फार आवडतात, मला बाहेर फिरायला फार आवडतं. ह्या गोष्टी कुठे सात आठ वर्षामध्ये राहिल्या होत्या, म्हणजे राहून गेल्या. सो ह्या कुठेतरी इच्छा माझ्या मी मागे ठेवून गेली होती, तर ती मला कंप्लीट करायचं आहे ह्या वर्षामध्ये. आणि डेफिनेटली ह्या वर्षामध्ये माझं घरामध्ये जाणार आहे, मस्त शिफ्टिंग करेन, छान नवीन घर तुम्हाला माझं डेली व्लॉग्स थ्रू बघायला मिळतील. सो हा एक आनंद वेगळाच असणार आहे. सो दोन हजार चोवीसमध्ये बेसिकली फक्त स्वतःवरती काम करायचं आहे, स्वतःच्या हेल्थवर काम करायचं आहे, स्वतःचा हेल्थ असेल सगळ्या गोष्टी असतील, हेच माझे प्लॅनिंग्स आहे दोन हजार चोवीसमध्ये. आणि बाकी काही जे प्रयत्न करत राहणार ते त्या सक्सेस मिळत जाईल, एवढंच माझं दोन हजार चोवीसमध्ये माइंड सेट केलं, that's it. आता मला ऑफिसला जायचं आहे, आज पहिला दिवस आहे ऑफिसचा, काही लेट वगैरे व्हायला नको म्हणून चला आता प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. चला काही तुमचे प्लॅन्स वगैरे असतील तर शेअर करू नका, त्याच्यावरती काम करा. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखू नका. बाय.